जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. आज आपल्यासोबत खरं तर महान व्यक्ती असलेले आपले लोंढे सर आहेत. लोंढे सरांबद्दल सांगायचं झालं तर एक सनदी अधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि तुम्ही सर्वजण टीव्हीमध्ये डिबेटमध्ये सर्वजण बघत असतील असलेले अतुलनीय असे व्यक्तिमत्व असलेले लोंढे सर आहेत. तर लोंढे सरांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत अनेक विषयांवर. तरुणांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत. तर त्याविषयी सरांचं मार्गदर्शन आणि सरांचा अनुभव तुम्हाला नक्कीच फायद्याचा ठरेल. नेमकं काय आहे ते आपण बघूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता सध्या आपण बघतोय की नीटचा एक्झाम झालेली आहे. नीटमध्ये सगळा गोंधळ आहे. मुलं आपल्या मराठवाड्यातील असतील, शेतकऱ्यांची मुलं खूप मेहनतीने अभ्यास करतात, पण नीटसारख्या परीक्षेत जो गोंधळ होतोय तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं की म्हणजे एक मोटिवेशन किंवा दुःख होतंय आपल्या तरुणांना?
सर्वात पहिले तर मी तुम्हाला सांगतो, मी कार्यकर्ता आहे काँग्रेस पक्षाचा.
ओके.
संविधानाचा विचार हा काँग्रेसचा विचार आहे आणि तो विचार माझा विचार आहे. त्यामुळे अतुलनीय किंवा मोठे महान वगैरे असं काही नाही. UPSCची परीक्षा मी पास केलेली आहे 2005 साली आणि तरुणांचे प्रश्न नेहमी समजण्याचा, तो मांडण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
मागे MPSCचा सिलेबस अचानक बदलण्याचा जो प्रयत्न झालेला होता तो चुकीचा होता, कारण की अनेक लोकांना अटेम्प्टच्या उंबरठ्यावर होते, त्यांना संधी नाकारण्यासारखी होती.
बरोबर.
नवीन लोकांना UPSCच्या लोकांसोबत अचानक कॉम्पिटिशन करावी लागणार होती. तर जो वेळ घ्यायला पाहिजे, जे प्रबोधन करायला पाहिजे, ते प्रबोधन न केल्यामुळे मी ते आंदोलन केलं.
बरोबर.
आता राहिला प्रश्न नीटचा. नीट असेल, JEE असेल, या जेवढ्या पुढे जाऊन मग GMAT पण आहे, या सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षांनी समाजामध्ये एक समतोल साधलेला आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांची मुलं असतील, दलितांची मुलं असतील, अल्पसंख्याकांची मुलं असतील, यांच्यासाठी समानतेचा एक तो मापदंड आहे की कोणीही डॉक्टर होऊ शकतं, कोणी इंजिनियर होऊ शकतं आणि सगळ्या त्या प्रतिष्ठित संस्थानांमधनं होऊ शकतं.
बरोबर.
जेव्हा पेपर फोडला जातो आणि विशेषतः त्याला जेव्हा राजकीय पाठबळ मिळतं, तेव्हा कुठंतरी आपण सामान्य लोकांची संविधानाची दिलेली संधी हिरावून घेत असतो.
करेक्ट.
बिहारमध्ये पेपर फुटले, गुजरातच्या गोधरामध्ये जलाराम सेंटरवर सेंटर घेऊन पोरांना पास करून देणे, 10-10 लाख रुपये घेणे, तर तुम्ही दोन याच्यामध्ये पाप करत आहात, दोन मोठ्या चुका करतात.
बरोबर.
एक, ज्यांची लायकी नाही त्यांना डॉक्टर बनवणार म्हणजे तुम्ही जनतेला पुन्हा गंगेमध्ये तुम्हाला लाश बघायची आहे का?
बरोबर.
पुन्हा लोकांना मेडिकल बिलासाठी लुटताना पाहणार आहे का? पुन्हा हे जे प्रमाण आहे की मृत्यू झाल्यानंतर 5-5 दिवस, 6-6 दिवस सलाईनवर लावून ठेवणे, व्हेंटिलेटरवर ठेवणे आणि लोकांची लूट करणे, कोरोना काळामध्ये अनेक खाजगी हॉटेल्सनी ज्या पद्धतीची लूट केलेली आहे तीसुद्धा आपण पाहिलेली आहे.
बरोबर.
लोकांची घरं विकल्या जातात, शेती विकल्या जाते या आरोग्याच्या ह्याच्यात.
बरोबर.
अशा महत्त्वाच्या परीक्षेमध्ये जे हुशार व्यक्ती आहे, जे लायक लोक आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये सामान्य वर्गातले पण आहे, OBC वर्गातले आहे, SC आहे, ST आहे, सगळ्यांना त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने संधी मिळणार आहे. ही संधी नाकारण्याचं काम करतात. आणि सर्वात मोठं याच्यामध्ये राजकीय षडयंत्र असं दिसतं की 14 जूनला लागणारा निकाल तुम्ही हा 4 जूनला लावला.
बरोबर. 10 दिवसाआधीच लागला.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही त्या दिवशी लोकसभेचा काउंटिंग होतं, निकाल लागणार होता, त्या धबडग्यामध्ये आपण केलेले पाप लपून जाईल असं त्यांना वाटलं होतं.
निकाल होता. बरोबर.
पण ते म्हणतात ना की चोर चोरी करताना कुठे ना कुठे काही ना काही पुरावा सोडतो.
करेक्ट आहे.
तसा पुरावा सोडला आणि ग्रेस मार्क देण्याच्या नादात की 4 मार्काच्या मागे 1 मार्क मायनस केला तर 5 मार्क मायनस होतात.
बरोबर.
त्यांनी 718 आणि 717 मार्क असे दाखवले आणि ती पहिली चोरी तिथे पकडल्या गेली.
19. करेक्ट आहे.
आणि एकाच सेंटरवरनं 67 पोरं, शक्यच नाही.
बरोबर.
मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. UPSCची तयारी करणारे दिल्लीमध्ये 2-3 लाख मुलं असतील,
बरोबर.
MPSCची तयारी करणारे पुण्यामध्ये
तेवढेच आहे.
4-5 लाख लोकं असतील.
बरोबर.
धसका घेतला मी तर काल 17,000 पोलीस भरतीसाठी 17 ते 18 लाख विद्यार्थी जर फॉर्म भरत असतील तर राज्यकर्ते म्हणून तरुणांच्या प्रश्नावर पुनर्विचार करण्याची वेळ आलेली आहे.
हो. करेक्ट आहे.
तुम्ही लोकांना असं मूर्ख नाही बनवू शकत. 75,000ची मेगा भरती करतो, 72,000ची मेगा भरती करतो, नाहीतर तो दिवस दूर नाही आहे. पॉलिटिशियन समोर आणि मागे चपला जोडे घेऊन तरुण मागे, तो दिवस दूर नाही आहे.
बरोबर.
हे म्हणजे लक्षात घ्यावं. मी फिरतो लोकांमध्ये. तर हा जो प्रकार आहे हा नीटमध्ये पकडला गेला आणि जो मध्यम वर्ग आहे, जो शेतकरी आहे, कुठेतरी शेती विकली असेल, कुठेतरी सोनं गहाण ठेवलं असेल, कुठेतरी पोरांच्या तयारीसाठी शहरामध्ये राहणं, हे समजून घेतलं पाहिजे ह्या लोकांनी, हा नालायकपणा करण्याच्या पहिले की शेतकरी आपलं पोट कापून पोरांना शहरामध्ये ठेवतो, 2-2 वर्ष पोरं तयारी करतात, प्रचंड पैसा त्याच्यामध्ये खर्च होतो.
बरोबर.
कोणासाठी 10 लाख कमी असतील पण कोणासाठी 10,000 मोठे असतात.
बरोबर आहे.
तिथे ही जी गडबड झालेली आहे, तर आमची स्पष्ट मागणी आहे की ही परीक्षा पुन्हा झाली पाहिजे.
बरोबर.
याच्यामध्ये जे लोक दोषी आहेत त्यांच्यावर मनुष्य हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बरोबर आहे. त्या लेवलचंच हे सगळ्यात मोठं षडयंत्र आहे.
त्याच्यापेक्षा भयंकर आहे, हिनस आहे, हे म्हणजे दुष्कृत्य आहे, हे अतिशय अश्लाघ्य असं कृत्य आहे.
बरोबर.
तुम्ही लोकांचे जेव्हा स्वप्न मारता ना तेव्हा त्या प्रत्यक्ष शारीरिक मृत्यूपेक्षा मोठा गुन्हा असतो.
बरोबर.
तर हे जे झालं आहे नीटमध्ये हे अमान्य आहे. याच्यामध्ये सरकार इन्व्हॉल्ड आहे, बिलकुल माझा स्पष्ट आरोप आहे केंद्र सरकारवर.
बरोबर.
आणि ही एक घटना नाही आहे. परीक्षा आली की पेपर फुटलाच पाहिजे, मग तो तलाठ्याचा असो, तो एखाद्या छोट्या क्लर्कचा असो, जिल्हा परिषदच्या भरतीचा असो किंवा शिक्षकांचा असो, देशभरामध्ये हा पॅटर्न देशभरामध्ये आहे.
बरोबर. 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 बरोबर.
आणि याचे सूत्रधार सगळे गुजरातमध्ये आणि बिहारमध्ये का सापडतात?
करेक्ट आहे. UPSCचा जर निकाल बघितला सर, तर तुम्ही बिहारी लोकच का दिसत आहेत म्हणजे टॉपमध्ये, असं म्हणता येईल का की UPSC मध्ये सुद्धा हा घोळ आहे?
नाही नाही नाही, त्या संदर्भामध्ये माझं थोडंसं वेगळं थिंकिंग आहे.
ओके.
महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, महाराष्ट्र हे थोडंसं औद्योगिकदृष्ट्या पुढारलेलं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये इतर अनेक संधी उपलब्ध आहेत. बिहार आणि UPमध्ये तशा संधी उपलब्ध नाही आहेत.
बरोबर.
तिथे बिहारमध्ये विशेषतः कोसी दामोदर नदीचा जो
एरिया आहे.
तो जो त्याचा जो कोप आहे
बरोबर.
आणि काही विशिष्ट सामाजिक परिस्थितीमुळे तिथे इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण होऊ शकलेलं नाही आहे. त्यामुळे तिथला जो हुशार वर्ग आहे त्याला सरकारी नोकऱ्यांशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांचं एकच काम असतं, 9वी 10वीपासून स्टाफ सिलेक्शन सुरू करा, UPSCची तयारी करा, BPSCची तयारी करा, जसं आपलं MPSC तसं BPSC आहे, प्रोबेशनरी ऑफिसरची परीक्षेची तयारी करा.
बाबू. बरोबर. करेक्ट आहे.
हा त्यांच्याकडे तेवढेच ऑप्शन आहेत.
बरोबर.
त्यामुळे ते लोक अभ्यास करतात, तिथेच गायडन्स मिळतं. तर UPSCमध्ये क्लासमध्येच गायडन्स मिळतं असं नाही आहे. त्या परीक्षेची एक आपली स्ट्रॅटेजी असते, तो एक आपला नॅक असतो आणि तो तिथे मोठ्या प्रमाणावर ते ट्रान्सलेट करतात.
करेक्ट. बरोबर.
म्हणजे एक व्यक्ती गेला तर तो खालच्या व्यक्तींना त्याचं गायडन्स व्यवस्थित करेल. पहा तुम्ही क्लासेस कुठे आहे, पटण्यामध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे UPSCची, आणि अलाहाबादमध्ये आहे, इलाहाबाद किंवा प्रयागराज.
बरोबर. बरोबर. प्रयागराजला आहे.
आजकाल काय नावही महत्त्वाचे झाले आहे ना, कारण तेच महत्त्वाचं आहे.
ते तर आहे. नाव बदललं की
शिक्षण, आरोग्य, रोटी, कपडा, मकान याचं काही महत्त्व नाही आहे.
त्याला काही महत्त्व नाही.
आता हिंदू मुसलमान नावं बदलणे, मारकाट करणे हेच विषय आहे राजकारणाचे. हे विषय कुठं राहिले?
करेक्ट आहे.
तर हे जे आहे याच्यामध्ये प्रचंड तरुणांमधला आत्मविश्वास कसा गमवता हिरावून घेता येईल आणि त्यांच्या हातामध्ये धर्माचे झेंडे देऊन धर्मांधता कशी पसरवता येईल, अशा पद्धतीचा तर कट नाही चालू आहे देशामध्ये, कायम सत्ता हातात राहावी म्हणून, अशी शंका माझ्यासारख्या माणसाच्या मनात येते आणि ती मी स्पष्ट बोलून दाखवतो.
बरोबर आहे. करेक्ट. सर, आता कसं आहे माहिती आहे का, UPSC आता तुम्ही स्वतः पास झाले, मी स्वतः 2 मेन्स दिले आहे. UPSCच्या आताचा जो पेपर होता तोही सिम्पल होता. पण UPSC aspirant खूप मेहनत करतोय सध्या म्हणजे, आणि तो ट्रेंड आहे. तर काय सांगाल तरुणांना की कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे शेतकऱ्यांना? कारण मराठवाड्यातले जर बघितलं 80% जे बेरोजगार विद्यार्थी आहेत त्यातले 80% स्पर्धा परीक्षा तयारी करतायत. म्हणजे ही एक शोकांतिका आहे, कारण मराठवाड्यात दुष्काळग्रस्त असलेल्या आपल्या मराठवाड्यात पर्याय म्हणून एक कुठंतरी शेतकऱ्याचा मुलगा अधिकारी बनण्याचं स्वप्न बघतोय, मेहनत घेतोय, तर त्याविषयी काय सांगाल, म्हणजे मार्गदर्शन?
मला असं वाटतं की पेपर सोपा पेपर कठीण असं काही नसतं.
नाही, सोपा
सोपा तो सगळ्यांना सोपा, कठीण तो सगळ्यांना कठीण, निकाल तोच लागतो,
सगळ्यांना कठीण आहे, ते करेक्ट आहे.
निकाल तोच लागतो. अभ्यास कसा करायचा त्याची स्ट्रॅटेजी ठरली पाहिजे. 2 अटेम्प्टपर्यंत आपण बघून घेतलं पाहिजे की आपल्याला हे जमतं आहे की नाही जमत आहे, नाही तर सोडून दिलं पाहिजे.
बरोबर.
ही दुर्दैवाची गोष्ट आहे की 38व्या वर्षापर्यंत आणि 40व्या वर्षापर्यंत लोक जर स्पर्धा परीक्षेमध्ये गुंतून राहत असतील तर ते स्वतःच्या जीवनाचा नाश करतात, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
बरोबर.
कारण तिथून नोकरी 18 वर्ष 20 वर्ष राहणार आहे, ती तुमचं जीवन काही समृद्ध करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पहिले समजून घेतलं पाहिजे की ही परीक्षा आपल्याला समजली आहे का, आपल्याला जमेल का, तर ती त्याच्यात पुढे जाऊन करावं. ते नाही समजलं असेल तर नाही करावं.
बरोबर.
IITचे मुलं पण फेल होतात UPSC, मेडिकल मधून आलेले मेडिकल सायन्सचे विद्यार्थीसुद्धा फेल होतात.
बरोबर. बरोबर.
त्या प्रत्येक परीक्षेचा आपला एक नॅक असतो.
हं.
समजून घ्या एखाद्याला नाही आला, आता मी जर 10वीमध्ये माझे 58% होते, 12वीमध्ये 55% होते, BCom LLB केलं, मला ती परीक्षा जमली म्हणून मी पास झालो, म्हणजे मी काय न्यूटन झालो का?
ती परीक्षा आहे, त्याचं एवढं अवडंबर करणे आणि मी अधिकारी झालो तरच मला समाजामध्ये मानसन्मान मिळेल अशी भावना काही योग्य नाही आहे.
करेक्ट.
आणि दुसरं, अधिकारी झालो म्हणजे माझ्याकडे खूप पैसे येईल ही भावना योग्य नाही आहे.
बरोबर.
अनेक व्यवसाय आहे, अनेक अपॉर्च्युनिटीज आहे आणि मग आपला भाग जर मागास आहे तर आपलंही काही कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे ना. आपण जर शिक्षण घेतो, जसं मी गेवराई तालुक्यामध्ये एका गावात गेलो होतो, तिथे रेशीमची शेती आहे.
हो.
मला त्या गावाचं नाव आता आठवत नाही, मागच्या महिन्यातच गेलो होतो आम्ही, दुष्काळी दौऱ्यावर होतो, आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले वगैरे आम्ही होतो.
बरोबर. हं, हं.
तर त्या गावामध्ये ती स्टोरी मला फार महत्त्वाची वाटली की एक idea can change the whole world.
Correct.
तिथे 400 लोक हमालीच्या कामाला जायचे त्या गावात.
हं.
जेव्हापासून त्यांनी रेशीम व्यवसाय स्वीकारला तेव्हापासून ते लोक आता 1200 लोकांना नोकरी देत आहेत
क्या बात है! म्हणजे उद्योजक तयार केले.
आणि लाख रुपयाच्या वरती एकरी उत्पन्न आहे. तर असे वेगवेगळे प्रयोग जे आहे ते तरुणांनी केले पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टीकडे गेलं पाहिजे.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहे. हिंजेवडी आहे, नागपूरमध्ये पण IT park आहे, मुंबईमध्ये IT park आहे आणि इतर अनेक अपॉर्च्युनिटीज आहे. कारण महाराष्ट्र हा जेवढा जगासोबत एक्सपोज झाला, इंटिग्रेट झालेला आहे, तेवढं कुठल्याही देशातलं राज्य, बंगलोर असेल मग किंवा चेन्नई असेल, कलकत्ता असेल, हे जेवढे आहे यांच्यामध्ये एक एक एकच शहर आहे.
बरोबर आहे. करेक्ट आहे. आपल्याकडे भरपूर
पण महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे, पुणे आहे, नाशिक आहे, ठाणे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, असे अनेक शहरं जे आहेत ते हे जगाशी तादात्म्य पावलेले आहे, इंटिग्रेट झालेले आहे.
छत्रपती संभाजीनगर आहे. बरोबर आहे.
आणि मला औरंगाबादचं विशेष कौतुक हे वाटतं किंवा छत्रपती संभाजीनगरचं विशेष कौतुक असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये फर्स्ट जनरेशन एंटरप्रिन्युअर, पहिल्या पिढीचे उद्योजक जे आहे ते देशामध्ये सर्वात जास्त जर कोणत्या शहरात दिले असेल त्याचं नाव छत्रपती संभाजीनगर.
बरोबर. बरोबर आहे.
तर मग मराठवाड्यांच्या इतर पोरांनी इथून प्रेरणा घेऊन बीडमध्ये एखादं असं सेंटर उभं झालं पाहिजे,
बरोबर.
असं एखादं सेंटर उस्मानाबादमध्ये उभं झालं पाहिजे, असं एखादं सेंटर जालनामध्ये पण रोलिंग मिलचा मोठा व्यवसाय नाही आहे असं नाही, बाहेरची लोकं येऊन करतात आहे, त्यांना अडवण्याचं काही कारण नाही आहे. पण तसं आपण का करू शकत नाही याचा एकदा विचार केला पाहिजे.
बरोबर. सर आता
म्हणजे याचा अर्थ कोणी UPSC MPSC करू नये असं माझं म्हणणं नाही आहे, पण त्याच्यात गुंतून नाही पडू भावनिकदृष्ट्या.
नाही, UPSC. Correct.
It's a job, ती एक नोकरी आहे,
बरोबर.
ती एक नोकरी आहे. जसं पॉलिटिक्समध्ये आमदार आहे, खासदार आहे, ते काम आहे ते.
बरोबर.
त्याच्यामध्ये असं मला खूप पंख लागले बाबा, मी आता खूप मोठा झालो, मी आता लोकांनी माझं ऐकलं पाहिजे वगैरे असं काही नसतं. ते त्याचं त्याचं ते काम आपण व्यवस्थित केलं पाहिजे.
बरोबर.
भावनिकदृष्ट्या गुंतलं म्हणजे अडचण ही होते की मग ते नाही झालं तर दुसरे मार्ग बंद होतात.
बरोबर.
त्यामुळे कोणी पण 2 ते 3 अटेम्प्ट जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे किंवा 4 अटेम्प्ट पण मी म्हणेन खूप झालं.
बरोबर. बरोबर.
पण 25व्या वर्षी माणसांनी विचार केला पाहिजे की मला जीवनामध्ये एक्झॅक्टली काय करायचं आहे.
बरोबर.
प्लेटोचा सिद्धांत एक चांगला आहे, तो काय म्हणतो, ज्याच्यामध्ये जी क्वालिटी असेल त्याने ते काम केलं पाहिजे.
बरोबर.
आणि थ्री इडियट पिक्चर जो आला होता त्या पिक्चरमध्ये खरंच सांगितलं होतं की लता मंगेशकरनी जर म्हटलं असतं की मला सायना नेहवाल व्हायचं आहे तर ती लता मंगेशकर झाली नसती, सायना नेहवाल झाली नसती.
तर शक्य झालं असतं. बरोबर. ही एक गोष्ट खरी.
हां, तर मला असं वाटतं की तरुणांनी आपल्या जीवनाकडं सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. तरुणांनी मी गरीब आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे असं म्हणण्यापेक्षा मी काय करू शकतो, माझ्या क्षमता काय आहे त्याचं ओळखून थोडा विचार केला पाहिजे. थोडंसं थेरॉटिकल वाटेल किंवा आता हे बा यशस्वी झाले म्हणून आम्हाला अक्कल पाजळतात असं पण वाटू शकतं.
हं.
पण माझं असं प्रॅक्टिकल म्हणणं आहे की मला पण कळलं की आता नाही बुवा, this is not my field.
बरोबर.
तर मी सोडून मोकळा आलो, आपला व्यवसाय सुरू केला, राजकारणामध्ये आलो, जे काय थोडंफार यश मिळालं ते मी त्या त्यावेळेस तेथे घेतलेल्या निर्णयाचा तो परिणाम.
म्हणजे प्रशासकीय क्षेत्रातला तुमचा अनुभव काय नेमका? आता बरेच जण प्रशासनातनं पण इकडे येतात
मी स्टाफ सिलेक्शनची परीक्षा पास केली होती. पोस्टल अकाउंट्सला मी ज्युनियर अकाउंटंट, सिनियर अकाउंटंट होतो. ते करता करता मी UPSC pass झालो.
क्या बात है!
पण मला IPS वगैरे असं भेटण्याची शक्यता नव्हती. त्यामुळं मग मी व्यवसाय, ती पण नोकरी सोडून दिली, सरकारी नोकरी. ती 1 लाख रुपये पगार होता मला.
हं.
मी नोकरी सोडली तेव्हा. ते नोकरी सोडून मी आपला व्यवसाय सुरू केला आणि मला असं वाटलं की मग सामाजिक क्षेत्रामध्येच राहायचं आहे तर राजकीय क्षेत्र सर्वोत्कृष्ट आहे. एखादी चळवळ करून समाजामध्ये ढवळाढवळ निर्माण करण्यापेक्षा आपण राजकारणामध्ये राहून सर्वांगीणदृष्ट्या आपल्याला काय करता येईल चांगलं, ज्याच्यात आपल्याला नाव पण मिळेल, प्रतिष्ठा, सगळे नाव आणि प्रतिष्ठेसाठी करतात आणि पैशासाठी पण करतात.
बरोबर. बरोबर आहे. खरी गोष्ट आहे.
पण राजकारण हा काही पैशाचा व्यवसाय नाही होऊ शकत. व्यवसाय करून पैसे कमवू शकतो. त्यामुळे पैसा, प्रतिष्ठा, व्यवसाय ही प्रत्येकाला हवी असते, ती मला पण हवी आहे.
ते तर आहे.
आणि प्रामाणिकपणे सांगतो, मी त्यासाठी प्रयत्न करतो.
नक्कीच.
माझा व्यवसाय आहे, व्यवसायातून पैसे कमवतो.
आज योगायोगाने Rahul Gandhi सरांचाही बर्थडे आहे.
हां.
सरांबद्दल काय सांगाल, की कारण तुम्ही स्वतः पर्सनली सरांना खूपदा भेटला आहेत, म्हणजे सोबत राहिला आहेत. तुमचा अनुभव काय होता सरांसोबत?
ते खूप उच्च शिक्षित आहेत. त्यांच्या घरामध्ये दोन दोन हत्या झाल्या, राजकीय हत्या झाल्या, इंदिराजींची झाली, राजीवजींची झाली.
हं, हं.
त्यामुळे त्यांना कदाचित वेगळ्या, माझी अशी माहिती आहे की त्यांना वेगळ्या नावाने शिक्षण घ्यावे लागलं.
बरोबर.
पण ते इकॉनॉमिक्स म्हणा, फॉरेन पॉलिसी, इकॉनॉमिक्स म्हणजे विदेश नीती आणि अर्थशास्त्र याचे ते पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, अभ्यासक आहेत ते.
अभ्यास. हं.
आणि खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप सेन्सिटिव्ह आहे.
बरोबर.
आणि सेन्सिटिव्ह म्हणजे भावनिक आहे नाही असं नाही आहे. त्यांना असं वाटतं की या देशामध्ये खऱ्या अर्थानं आता पुन्हा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे की इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक मागे कसे राहिले आणि काही लोक इतके पुढे कसे गेले.
बरोबर.
ही जी दरी आहे ही दरी कशी भरून काढता येईल ह्याचा ते नेहमी विचार करतात. मग त्याच्यामधलं जे न्यायपत्र जे आलेलं आहे, 5 न्याय आणि 25 गॅरंटी जे आहे, त्याच्यामधनं झालं की बा महिलेला स्ट्रॉंग केल्याशिवाय घर स्ट्रॉंग होत नाही.
करेक्ट आहे.
ज्योतिबा फुलेंनी हे पहिलेच सांगितलेलं आहे की एक महिला शिक्षित होते तेव्हा संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं.
बरोबर.
गांधींनी तेच म्हटलं की महिला ज्या आहे त्या महिलांना बळकट करणं, त्यांना सक्षम करणं हा एक महत्त्वाचा मार्ग आहे समाजाला वेगानं पुढे नेण्याचा.
बरोबर.
त्याच्यासंग महालक्ष्मी योजनेचा त्यांनी विचार केला. त्यांनी मजुरांचा विचार केला, कामगारांचा विचार केला, त्यांनी तरुणांचा विचार केला. ते सांगितलं की 30 लाख नोकऱ्या आहेत, तर त्याचा कालबद्ध कार्यक्रम दिलेला होता की या 30 लाख नोकऱ्या आपण भरल्याच पाहिजे, कारण इतके लोक तयारी जर करत आहे आणि त्यांनी 2-2, 3-3 वर्ष जर घातल्या आणि तुम्ही नोकऱ्याच नाही काढल्या तर मग माझ्या लॉजिकला अर्थ राहत नाही ना की तुम्ही 3च अटेम्प्ट दिले पाहिजे, 4च अटेम्प्ट दिले पाहिजे.
बरोबर.
तुम्ही परीक्षा तर घ्या, तुम्ही पेपर न फुटता तर परीक्षा घ्या.
करेक्ट आहे.
आता काही पोरं मला म्हणतील की अतुल दादा तू काही पण सांगतो, आमची तर 3 वर्ष झाली परीक्षाच झाली नाही.
हां, रेल्वेमध्ये तोच प्रॉब्लेम येतोय.
हा, this is क्राईम.
खरी गोष्ट आहे.
हा सरकारकडून झालेला गुन्हा आहे,
बरोबर आहे.
हे मी मान्य करतो. हा सरकारकडून झालेला क्राईम आहे की 3-3 वर्ष पोरांच्या परीक्षा झाल्या नाही. त्यांच्या मायबापाला जाऊन विचारा म्हणा एक वेळा की डब्याचे पैसे पाठवावे लागतात.
मेसचा डब्बा असेल, राहण्याचा खर्च असेल.
तो जेव्हा घरमालक आहे तो त्या रूमवर तर पोरं पळतात इकडून तिकडं,
खरी गोष्ट आहे.
रात्री 1 नंतर घरी येतात घरमालक झोपल्यावर. हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही त्या प्रक्रियेतनं गेलेलो आहोत.
खरं आहे.
यामुळे सरकार विविध उपाययोजना जरी आणत असलं की बा आम्ही बार्टीला एवढे पैसे देऊ, सारथीला एवढे पैसे देऊ, अजून वेगळ्या संस्थांना एवढे पैसे, तसं होणार नाही आहे. ही जी रेग्युलॅरिटी होती MPSCची किंवा ह्या स्टाफ जिल्हा निवड मंडळाच्या ज्या परीक्षा आहेत, क्लास 3च्या, क्लर्कच्या, याच्या या नोकऱ्या भरण्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. तुम्ही आता ड्राईव्ह काढला, 17,000 एकाच वेळेस भरणार, काय उपकार थोडी करून राहिले. 18 लाख पोरं लाईनीत लागलेले आहे नोकरीसाठी, हे भयावह चित्र आहे ना हे.
बरोबर आहे.
त्यामुळं याच्यामध्ये निरंतरता आणणं, आणि मी स्वतः हा ठराव आमच्या पक्षाच्या अधिवेशनात मांडलेला आहे की काँग्रेसची सत्ता आल्याबरोबर पहिलं MPSCचं पुनर्गठन व्यवस्थित करणं गरजेचं आहे UPSCच्या धर्तीवर.
क्या बात.
त्याचं टाइमटेबल ठरलेलं असलं पाहिजे, त्या परीक्षेची ॲडव्हर्टाईज वेळेवर आली पाहिजे आणि योग्य प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना संधी मिळाली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यानंतर असं झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुर्दैवानं केंद्रामध्ये आता सरकार आलं नाही, महाराष्ट्रानं खूप चांगला पाठिंबा दिला, पण दुर्दैवानं केंद्रात सरकार आलं नाही. नाही तर मला असं वाटतं की ऑगस्टमध्ये पहिली ॲड येऊन पण गेली असती.
बरोबर. नाही, आता संधी म्हणजे महाराष्ट्राने चांगल्या पद्धतीने पक्षालाही पाठिंबा दिलाय, चांगले निवडूनही आले. आता लवकरच विधानसभेचं इलेक्शन आहे, तर त्याबद्दल काय वाटतं नेमकं, संधी परत एकदा विधानसभेतून मिळेल महाराष्ट्रात?
मला पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये महाराष्ट्राची जनता एकत्रितरित्या उभी राहिली, ती या महाराष्ट्रामध्ये एका समुदायाविरुद्ध दुसऱ्या समुदायाला उभं करून निवडणूक जिंकण्याच्या प्रयत्नाला यावेळेस त्यांनी जसं लोकसभेत अपयशी केलं तसंच ते विधानसभेतही अपयशी केलं.
बरोबर आहे. करेक्ट.
चळवळी एक चळवळ उभी झाली तर दुसरी चळवळ उभी करून मतदान कसं विभाजन करून आपल्याला जिंकता येईल हे भाजपचं धोरण राहिलेलं आहे. माझा स्पष्ट आरोप आहे, मी काही लपून लपून बोलणारा माणूस नाही आहे.
बरोबर आहे.
तुम्ही का रोजगारावर बोलत नाही, तुम्ही का महागाईवर बोलत नाही, तुम्ही का सांगत नाही की तुम्ही एवढे पॉवरफुल, तुम्ही एवढे अभ्यासू, तुम्ही परमात्मा.
बरोबर.
आता तर एकच बोट राहिला आहे, परमात्मा पण झालेले आहे. मग तुम्ही साध्या MPSCच्या परीक्षा का तुम्ही रेग्युलराईज करू शकत नाही? तुम्ही 72,000 मेगावा भरतीची गोष्टी 2017-18मध्ये केली होती, का आतापर्यंत ती झाली नाही?
बरोबर.
तुम्ही आता 75,000ची भरतीचं बोलले, म्हणजे तुम्ही कुठंतरी तुम्हाला मतदान असं मिळतं हिंदू मुसलमान करून, एक वर्ग दुसऱ्या वर्गासमोर उभा करून, आणि त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटतं की हे करण्याची गरज नाही आहे,
बरोबर.
हे करण्याची गरज नाही. आणि हुशार अर्थशास्त्रज्ञ आहे सांगायला की बा हे तर अनप्रोडक्टिव्ह एक्सपेंडिचर आहे, हा अनुत्पादक खर्च आहे, आपण याच्यावर आळा घातला पाहिजे, याच्यावरचा खर्च कमी केला पाहिजे, खाजगीकरण केलं पाहिजे.
बरोबर.
अरे हा देश 140 कोटीचा आहे.
बरोबर.
तुम्हाला तंत्रज्ञानही स्वीकारावं लागेल, तुम्हाला मनुष्यबळाचा योग्य त्या ठिकाणी वापर करावा लागेल, आणि कुठे कुठे तुम्हाला अर्थशास्त्राच्या पलीकडे जाऊन समाजशास्त्र समजून घेऊन सरकारमध्ये काम करत असताना त्या पद्धतीनं काम करावं लागेल.
बरोबर आहे.
Every time economics is not correct and every time technology is not also correct, but sometimes social connect is important, social thinking is important.
correct.
हे जे आहे हे सूत्र काँग्रेसने नेहमी पाळलं आहे, त्याच्यामुळे आमच्यासारखे लोक काँग्रेसमध्ये आहे, पिढ्यानपिढ्या काँग्रेसमध्ये आहे.
करेक्ट आहे. जाता जाता तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
आणि माझं हेच म्हणणं आहे की बा डोळसपणे बघा समाजाकडे, डोळसपणे आपल्या करिअरकडे बघा. आणि असं जर काही डोक्यामध्ये कल्पना असेल की IAS झाला किंवा उपजिल्हाधिकारी झाला किंवा DYSP झाला म्हणजेच समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, असं काही नाही. चांगल्या उद्योजकालाही प्रतिष्ठा आहे, चांगल्या लोकांनी आपल्याच भागात राहून परिवर्तन केले आहे त्यालाही प्रतिष्ठा आहे. जसं मी तुम्हाला रेशीम उद्योगाचं एक उदाहरण दिलं, अशा अनेक गोष्टी होऊ शकतात.
बरोबर.
आणि मराठवाडा मागासलेला आहे, तो पुढे कसा आणता येईल याचा सरकारसोबत विचार इथल्या तरुणांनी केला पाहिजे आणि बदल घडवून दाखवला पाहिजे. संतांची भूमी आहे ही, संतांची भूमी आहे.
बरोबर.
या भूमीमध्ये पहिल्या पिढीचे उद्योजक देण्याची क्षमता जर आहे तर मराठवाड्यामध्ये महाराष्ट्राला दिशा देण्याची पण क्षमता आहे, याच्यात मला काही शंका नाही.
नक्कीच. खरं तर सरांनी आपलं अमूल्य मार्गदर्शन तरुणांनाही केलं आहे की स्पर्धा परीक्षा कोणत्या लेवलवर केली पाहिजे, कुठपर्यंत केली पाहिजे आणि स्पर्धा परीक्षा करता करता एक उद्योजक होता आलं तर नक्कीच कौतुकास्पद आहे.
वेगवेगळ्या वाटा चोखाळल्या पाहिजे. कोणी चांगलं गाणं असेल तरी गायक व्हावं, कोणाला चांगलं नाटक करता असेल तरी चांगलं नाटककार व्हावं.
बरोबर आहे. आपल्या करेक्ट आहे.
वेगवेगळे क्षेत्र आहे.
कोणत्या क्षेत्रात आपण कौशल्य करू शकतो याचंही सरांनी मार्गदर्शन केलं. खरं तर सरांना मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही आपला अमूल्य वेळ दिलात आणि खरंच खूप सुंदर मार्गदर्शन आमच्या तरुणांना केलं, त्याबद्दल धन्यवाद सर.
मैं बोलता हूँ. तुम्ही एवढं मोठं फील्ड.